बारामती तालुक्यातील आंबेडकरी अनुयायांच्या सोन्या नामक उंटाचा कोरेगावात दुर्दैवी मृत्यू. उपनगराध्यक्षांच्या पुढाकाराने अंत्यसंस्कार, समाज बांधवांनी मानले आभार. बारामती तालुक्यातील मुरुम येथील आंबेडकर अनुयायी हे दरवर्षी सातारा जिल्ह्यात गावोगावी मार्गक्रमण करून समाज प्रबोधनाचे काम करतात. त्यांच्या जोडीला उंट गावोगावी फिरवून त्यातून आपला उदरनिर्वाह करतात. नाना खरात आणि अण्णा खरात यांच्या कुटुंबातील सदस्य झालेल्या सोन्या नामक 3 वर्षीय उंटाचा रविवारी सकाळी कोरेगावात दुर्दैवी मृत्यू झाला. या उंटावर अंत्यसंस्कार करायचे तरी कसे, या विवंचनेत असलेल्या खरात कुटुंबियांना समाजसेवक राजन येवले यांनी धीर दिला आणि उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्या पुढाकाराने दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सोन्या नामक उंटावर विधिवत अंत्यसंस्कार करण्यात आले. आंबेडकरी अनुयायींना वेळीच मदत करणाऱ्या उपनगराध्यक्षांचे समाजबांधवांनी आभार मानले आहेत. मुरुम येथील खरात कुटुंबीय दरवर्षी सातारा जिल्ह्यातील विविध गावांमध्ये जाऊन समाज प्रबोधन करतात. जास्त करून ते बौद्धवस्ती आणि परिसरात वास्तव्य करतात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार ते समाज बांधवांपर्यंत पोहोचवितात. सायंकाळच्या सुमारास समाज प्रबोधनाचे काम ते करतात. मात्र दिवसभर कुटुंबातील युवक आणि अन्य सदस्य उंट गावोगावी फिरवून लहान मुलांकडून किंवा त्यांच्या पालकांकडून पैसे घेऊन आपला उदरनिर्वाह करतात. नाना खरात आणि अण्णा खरात यांचे कुटुंबीय काही दिवसांपूर्वीच 5 उंट घेऊन कोरेगाव येथे दाखल झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पाठीमागील बाजूस खुल्या जागेमध्ये त्यांनी आपला पडाव टाकला होता. दररोजच्या नित्यक्रमानुसार कुटुंबातील युवक पाचही उंटांना कोरेगावात वेगवेगळ्या परिसरात फिरवून आणत लहान मुलांची करमणूक करत होते आणि त्यातून त्यांचा उदरनिर्वाह चालत होता. सायंकाळी समाज प्रबोधनाचे काम ते नित्यनियमाने करत होते. अशातच कोरेगावात गेल्या आठवड्यापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सर्वत्र चिखल झाला आहे. या चिखलात पाय घसरून पडल्याने सोन्या नामक 3 वर्षे उंटाच्या पायाला मोठी दुखापत झाली होती. त्याच्या पायाचे हाड मोडले होते. कोरेगावसह ठिकठिकाणी संपर्क साधून वैद्यकीय व्यावसायिकांकडून उपचार करण्याचा प्रयत्न केला. मात्र पायाचे हाड मोडले असल्याने त्यावर उपचार शक्य नसल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. सोन्या उंट जाग्यावर बसल्याचे पाहून खरात कुटुंबीय हवालदिल झाले होते. देवावर श्रद्धा ठेवत त्यांनी त्याचे खानपान देखील व्यवस्थित चालू ठेवले होते. कोरेगावातून फलटणला जाण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्या दृष्टीने त्यांनी कुटुंबातील सदस्य व 4 उंट फलटणला पुढे पाठवून दिले होते. सोन्या उंटावर कोरेगावातच उपचार करायचा आणि इथेच काही दिवस थांबायचं असं कुटुंबातील काही सदस्य म्हणत होते. शनिवारी आणि रविवारी ही शासकीय सुट्टी असल्याने शासकीय वैद्यकीय अधिकारी उपलब्ध होणार नाही, त्यामुळे सोमवारी उपचार करू असे म्हणत असतानाच रविवारी सकाळी सोन्या उंटाचा मृत्यू झाला. सोन्या आपल्या कुटुंबाला सोडून गेला ह्याचे दुःख असताना त्यांच्यावर विधिवत अंत्यसंस्कार करायचे कसे हा फार मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. समाजसेवक राजन येवले यांच्याशी त्यांनी संपर्क साधला आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. येवले यांनी क्षणाचाही विलंब न लावता थेट उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे यांच्याशी संपर्क साधून हकीकत सांगितली. बर्गे यांनी मुक्या जीवावर अंत्यसंस्कार झाले पाहिजेत, तुम्ही काही काळजी करू नका, मी तातडीने जेसीबी पाठवून देऊन खड्डा खोदून देतो, जागा तुम्ही सांगा असे म्हणे तोवर जेसीबी पाठवून दिला. 15 मिनिटात जेसीबी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरामध्ये दाखल झाला. परिसरातील जागा निश्चित केल्यानंतर भला मोठा खड्डा खोदून खरात कुटुंबियांनी समाज बांधवांना बरोबर घेत विधिवत सोन्या नावाच्या उंटावर अंत्यसंस्कार केले. समाज प्रबोधनाचे काम करणाऱ्या बारामती तालुक्यातील खरात कुटुंबियांवर आलेली वेळ राजन येवले आणि राहुल रघुनाथ बर्गे यांनी निभावून नेली. अवघ्या काही तासातच सोन्या उंटावर अंत्यसंस्कार झाले. वेळ कोणावरही येते, मात्र आपण समाजाचे काही देणे घेणे लागतो. त्या दृष्टीने सामाजिक बांधिलकीतून आपण उंटाच्या अंत्यसंस्कारासाठी मदत केली असे राहुल रघुनाथ बर्गे यांनी सांगितले.